हे असा परिसर आहे, खूप नैसर्गिक वातावरण आहे. इथं श्रद्धेनं झाल्यास गणेशपुरी मठ 100% भक्तांना पाहून होतात आणि तीर्थक्षेत्र म्हणून दर्जा ह्या गणेशपुरी मठाचा आहे. इथं प्रत्येक लोक, आमच्या 3 तालुक्यातले, 4 तालुक्यातले लोक महाशिवरात्रीला येतात. लातूर, नांदेड, इकडं उस्मानाबाद, जालना, बीड, परभणी इथून सर्व श्रद्धेने गणेशपुरी मठ या देवस्थानाकरता दर्शनाला येतात. आपण पण एक वेळेस येऊन दर्शन घ्या. खूप जागृत देवस्थान आहे, मोठा इतिहास आहे इथला. आता राज्य सरकारच्या फंडामधून, आमदार फंडामधून कामं चालू आहेत. चांगला दर्जाचे रोड होत आहेत. याला पण मस्त आहे. मेन राज्यरस्ता कुदरी या रोडवरून जास्तीत जास्त 1 किलोमीटर आहे. 1 किलोमीटर देवस्थान खूप मोठे, इतिहास खूप मोठा आहे याचा. पण एवढा इतिहास आज काही सांगता येणार नाही. आपण एक वेळेस येऊन इथं दर्शन घ्या. श्री गणेशपुरी मठ देवस्थान. गाई करता जनावर, गाई, म्हस, जनावर, नंदी खूप इथं मोठे आहे. असे छोट्या छोट्या महाराजाच्या पूर्ण समाधानी आहेत. खूप बघण्यासारखं आहे. रमणीय वातावरण आहे, महाबळेश्वरसारखं थंड एकदम.
श्री गुरुदेव दत्त हे मंदिर, बरेच मंदिर आहे तिथं सर्व. ओम नमः शिवाय, जय गुरुदेव दत्त. हे म्हणजे दक्षिणमुखी मुखी शनी मारुती मंदिर. जय शनी महाराज, जय.
मांस खाईल का मांस? ए, ती बाटली आपली आहे का वेदा? नाही का?
कर्णेश्वर महाराज, महादेव लिंग आणि विठ्ठल रुक्माई थेट दर्शन.
राम राम.
राम राम राम.
शूटिंग चालू.
हट. हे मेन गणेशपुरी मठ देवस्थानचं स्थान. आता काही सध्या गेट खुललेलं नाही, तर गोट खिल्यानंतर लगे डायरेक्ट लावू देखील तुम्हाला.